सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना पी सी सी डी ए आणि संदीप युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक शहर आणि जिल्ह्यातील गेल्या अनेक वर्षांपासून अध्यापनाचे कार्य करणाऱ्या शिक्षकांना प्रतिभा सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे. प्रतिभा सन्मान दोन हजार पंचवीस अंतर्गत विविध पुरस्कारांना शिक्षकांचा सन्मान करण्यात आलेला आहे. त्याबरोबरच दहावी आणि बारावीच्या एक हजार गुणवंत विद्यार्थ्यांचाही बक्षिसे देऊन गौरव करण्यात आलेला आहे. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर पंकज धर्माधिकारी, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं सोहळ्याला प्रारंभ झाला. शिक्षक जीवन गौरव पुरस्कारानं दीपक शिवले, दिनकर नेहे, पवन जोशी, त्याचबरोबर अमीन शाह यांना सन्मानित करण्यात आले. संगीत आणि अभिनय क्षेत्रातील पुरस्कार नंदकुमार देशपांडे आणि नितीन कुमार चव्हाण यांना प्रदान करण्यात आला. The best coaching teachers अवॉर्डनं भाग्यश्री दराडे, स्वप्नील कदम, प्रवीण गडाख, योगेश बोरसे, हेनरी सरदार आणि वैशाली भोर यांना गौरवण्यात आलं. त्याचबरोबर दहावी बारावीच्या प्रत्येक क्लासमध्ये प्रथम आलेल्या एक हजार विद्यार्थ्यांना बक्षीस आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सुनील मोरे लिखित आणि दिशोत्तमा प्रकाशननं प्रकाशित केलेल्या इंग्लिश विंग्लिश या पुस्तकाचे प्रकाशन देखील या दरम्यान करण्यात आले.
विद्यार्थी आणि शिक्षकांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते, स्वागत करते.
को मिटाइए। एक बार इस मंच के लिए जोरदार तालियां तो बजाइए।
त्यांना आता पुढे काय करायचंय याच्या करिअर विषयी चांगलं मार्गदर्शन करतील योगेश बाहेती सर.
दरम्यान या सोहळ्याप्रसंगी डॉक्टर पंकज धर्माधिकारी आणि अध्यक्ष जयंत मुळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना आणि उत्तर महाराष्ट्रातील नामवंत संदीप युनिव्हर्सिटीतर्फे शहर व जिल्ह्यातील जवळपास बारा गुणवंत शिक्षकांचा विविध पुरस्काराने सन्मान करण्यात आला. प्रतिभा सन्मान या पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला. त्याबरोबरच दहावी बारावीमध्ये प्रत्येक क्लासमध्ये जे विद्यार्थी प्रथम आलेले आहेत, नव्वद टक्क्याच्या पुढे मार्क्स ज्यांनी मिळवलेले आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान संघटनेतर्फे करण्यात आला.
या उपक्रमासाठी संदीप युनिव्हर्सिटीचे प्राचार्य डॉक्टर पंकज धर्माधिकारी, डॉक्टर निकम सर आणि त्या संस्थेचे सं चेअरमन डॉक्टर संदीपजी झा सर यांनी फार मोठं आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य केलं, त्याच्याबद्दल त्यांचे आभार. आमच्या P C C D A Nashik या संस्थेचे जे सर्व पदाधिकारी आहेत ते आणि इतर क्लासेस संचालक, ज्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला त्या सर्वांचे आणि या उपक्रमाला आलेल्या इतर त्या ठिकाणी शिक्षणप्रेमी नागरिकांचे मी आभार व्यक्त करतो. आणि हा उपक्रम आपण पुढच्या अनेक मोठ्या काळ कालावधीमध्ये त्या ठिकाणी चालूच ठेवू असे आश्वासन देतो. धन्यवाद.
कोचिंग क्लास सं संचालक संघटना नाशिक आणि संदीप विद्यापीठ, संदीप फाउंडेशन यांच्या वतीने प्रायव्हेट टीचर्स असोसिएशनतर्फे जो गुणवंत गौरव पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे, त्या सर्वांचं संदीप फाउंडेशन आणि संदीप युनिव्हर्सिटीच्या वतीने मी प्राचार्य पंकज धर्माधिकारी संदीप फाउंडेशनच्या वतीने आणि युनिव्हर्सिटीच्या वतीने या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि हा उपक्रम गेली पंधरा वर्ष सातत्याने चालवत असलेली ही कोचिंग क्लास संघटना जी आहे त्यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
या सोहळ्याकरता गुरुकुल फाउंडेशनचे युवराज कराड, तोतलेज कॉमर्स अकॅडमीचे सी ए समीर तोतले, डेस्टिनी प्लॅनर्सचे योगेश बाहेती, डॉक्टर विशाल सुलाखे, डॉक्टर प्रमोद करोळे यांचे विशेष सहकार्य लाभले. त्याचबरोबर संघटनेचे खजिनदार रवींद्र पाटील, उपाध्यक्ष मुकुंद रणाळकर, किशोर सपकाळे, अण्णासाहेब नरुटे, कैलास खताळे, वाल्मिक सानप, अशोक देशपांडे, किरण सूर्यवंशी, निलेश दुसे, सचिन अपसुंदे, विष्णू चव्हाण, महेंद्र कोरडे, सुनील आहेर, मयूर जाधव, दुर्गेश तिवारी, जयवंत जाधव, दीपक गुप्ता, आरती खाबिया जैन, इम्रान पटेल आदी पदाधिकारी आणि असंख्य विद्यार्थी उपस्थित होते. त्याचबरोबर सुनील सोळंकी, प्रतिभा देवरे, विद्या राकडे यांनी सूत्रसंचलनाची जबाबदारी या सोहळ्यादरम्यान पार पाडली. संजय परमार, nashik news, Nashik.